नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. भंडारा जिल्ह्यात आले बोराबॅन्ड ॲपचे अपडेट वर्जन अँड्रोमॅक्स प्रो. अल्पावधीत गर्भश्रीमंत होण्याचे आमिष देणाऱ्या ॲप्सपासून सावध रहा, भंडारा जिल्हा पोलीस प्रशासनाचे आवाहन. बोरा नामक ॲपने हजारो लोकांना अल्पावधीत गर्भश्रीमंत होण्याचे आमिष दाखवून लुटले आणि गायब झाल्यानंतर आता बोराबॅन्ड ॲपचे अपडेट वर्जन अँड्रोमॅक्स प्रो नावाने परत आले आहे आणि पूर्ण भंडारा जिल्ह्यात या नवीन अपडेट वर्जनने धुमाकूळ घातला आहे. त्यामुळे अशा अल्पावधीत गर्भश्रीमंत होण्याचे आमिष आणि आकर्षण दाखविणाऱ्या ॲप्सपासून सावध राहण्याचे आवाहन जिल्हा पोलीस प्रशासन व भंडारा पोलीस सायबर विभागाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुबोध वंजारी यांनी केले आहे. पोलीस सूत्रानुसार आजच्या आधुनिक व तंत्रज्ञानाच्या युगामध्ये जास्त प्रमाणात इलेक्ट्रॉनिक साधनांच्या वापरामुळे विकासात भर पडली असली तरी फसवणुकीच्या प्रमाणात सुद्धा दिवसेंदिवस वाढ झाल्याचे दिसून येत आहे. अनोळखी क्रमांकावरून येणारे फोन कॉलवर बोलणी करून त्यांना आपले ATM pin क्रमांक देणे, पासवर्ड सांगणे यासारख्या घटना घडून त्यांच्या खात्यातून पैसे गेल्याच्या घटना आपण बघत असलो तरी ह्या जुन्या झाल्या आहेत. भंडारा जिल्ह्यात काही दिवसांपूर्वी बोरा बँड नामक कमी दिवसात दाम दुप्पट सारखे आकर्षण व आमिष देणारा ॲप आले होते. या ॲपमध्ये जनतेने लाखो रुपये गुंतवणूक केले, परंतु अचानक बोरा बँड ॲप बंद पडल्याने जनतेचे लाखो रुपये लंपास झाले. त्यामुळे भंडारा पोलीस स्टेशनमध्ये फसवणुकीचा गुन्हा नोंद झालेला आहे. मात्र सध्या फसवणूकदारांनी नवीन शक्कल लढवीत बोरा बँड ॲपचे नवीन वर्जन अँड्रोमॅक्स प्रो सध्या भंडारा जिल्ह्यात आणलेले आहे. ह्या नवीन वर्जन अँड्रोमॅक्स प्रोने सध्या संपूर्ण भंडारा जिल्ह्यात धुमाकूळ घातला आहे. सदर अँड्रोमॅक्स प्रो ॲपवर भंडारा जिल्ह्यातील भोळी भाबडी जनता कमी दिवसात दाम दुप्पट रक्कम मिळण्याच्या आमिषाला बळी पडत असल्याचे पुढे आले आहे. त्यामुळे अशा अल्पावधीत गर्भश्रीमंत होण्याचे आमिष आणि आकर्षण दाखविणाऱ्या ॲप्सपासून सावध राहण्याचे आवाहन जिल्हा पोलीस प्रशासन व भंडारा पोलीस स्टेशन सायबर विभागाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुबोध वंजारी यांनी केले आहे. या संदर्भात अनधिकृत फसव्या ट्रेडिंग प्लॅटफॉर्म किंवा ॲपद्वारे आकर्षक परतावा किंवा कमी दिवसात दाम दुप्पट रक्कम देणे यासारख्या प्रलोभनास नागरिकांनी बळी पडू नये. आपल्या कष्टाचे मेहनतीचे पैसे फसव्या ॲप्समध्ये गुंतवणूक करू नये. अँड्रोमॅक्स प्रो ॲप केव्हाही बंद होऊन आपल्यासोबत फसवणूक होऊ शकते, करिता नागरिकांनी सावध राहण्याचे आवाहन भंडाऱ्याचे पोलीस अधीक्षक लोहित मतानी यांनी सुद्धा केले आहे.